महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्प अर्पण करून सामाजिक कार्यकर्ते पप्पूभाऊ बनसोडे यांच्या वाढदिवस सोहळ्याला प्रारंभ झाला. सेवा हीच पूजा या विचारावर चालणारे पप्पूभाऊ यांनी आपला वाढदिवस नेहमीप्रमाणे भव्य पण समाजहिताच्या उपक्रमांनी सजवून साजरा केला. शिर्डीतील गोदावरी वसाहत येथील प्राथमिक जिल्हा परिषद शाळेत पप्पूभाऊंच्या हस्ते विद्यार्थ्यांना शालेय साहित्य व जेवणाच्या ताटांचे वाटप करण्यात आले. प्रत्येक विद्यार्थ्याच्या हातात नवीन वही, पेन आणि ताट पाहून त्यांच्या चेहऱ्यावर आनंदाचे हास्य खुलले. शिक्षकांनीही पप्पूभाऊंच्या या उपक्रमाचे कौतुक करत म्हणाले, हेच खरे समाजसेवेचे उदाहरण, असे गौरवोद्गार काढले. shirdi येथील गोशाळेमध्ये पप्पूभाऊ बनसोडे यांच्या हस्ते चारा वाटप करण्यात आले. पशुप्रेमी म्हणून ओळख असलेल्या भाऊंनी गोमातांसाठी मोठ्या प्रमाणात चारा उपलब्ध करून दिला. प्राणीमात्रांची सेवा ही ही साई सेवाच आहे, असे पप्पू भाऊंनी यावेळी सांगितले. फक्त शिर्डीपुरतेच नव्हे, तर परिसरातील पिंपळस आणि कोराळी शाळांनाही भाऊंच्या हस्ते शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. या शाळांमधील मुलांनी आणि पालकांनी पप्पू भाऊंचे मनपूर्वक आभार मानले. भाऊंनी यावेळी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देत सांगितले, शिक्षण हेच खरे शक्तिस्थान आहे, शिक्षणानेच जीवन उजळते. पप्पू भाऊंच्या वाढदिवसानिमित्त अनाथ मुलांसाठी स्नेहभोजन कार्यक्रम आयोजित करण्यात आला. भाऊ स्वतः मुलांसोबत बसून जेवले, त्यांच्याशी संवाद साधला आणि त्यांना प्रेमाने आशीर्वाद दिला. त्या क्षणी संपूर्ण वातावरणात भावनांचा आणि माणुसकीचा ओलावा पसरला होता. उपस्थित सर्वांनी या उपक्रमाचे मनपूर्वक कौतुक केले. या सर्व सामाजिक कार्यक्रमात किशोरभाऊ दंडवते, सदीप बनसोडे, दीपक भाऊ शिदे, जीतू दिवे, तुषार बापू सदाफळ, अशफाक शेख, लक्ष्मण झाडे, गणेश निकाळे, राजेंद्र पाळंदे यांसह अनेक मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमात सर्वत्र एकच घोषणा घुमत होती, पप्पू भाऊ पुढे चला, आम्ही तुमच्या सोबत आहोत. पप्पू भाऊ बनसोडे यांनी गेल्या काही वर्षांपासून सामाजिक, शैक्षणिक आणि जनकल्याण क्षेत्रात केलेले कार्य उल्लेखनीय आहे. त्यांचा वाढदिवस म्हणजे केवळ उत्सव नसून समाजसेवेचा एक संकल्प दिवस बनला आहे. त्यांच्या प्रत्येक कृतीतून समाजहिताचा संदेश दिसतो. गरीब विद्यार्थ्यांपासून पशुप्रेमी संस्थांपर्यंत सर्वत्र त्यांची मदतीची हात पुढे असतात. पप्पू भाऊ बनसोडे यांना दैनिक Sai Darshan news कडून वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. saibaba ंच्या कृपेने त्यांचे आयुष्य दीर्घ, निरोगी आणि समाजसेवेसाठी प्रेरणादायी ठरो, हीच प्रार्थना.
May God bless you. May God bless you. Happy birthday to you. वाढदिवस सुखाचा जावो, सोना वाढदिवस सुखाचा जावो. To you. बात बात बात. तर आज आपले आपले गावचे भूषण
Bluetooth mode paired.
आदरणीय पप्पूदादा बनसोडे यांचा वाढदिवस आहे. ते आपल्याला वेळच्या वेळी येऊन पप्पूदादा असेल, किशोरदादा असेल, तर हे सगळी मंडळी आपल्या शाळेसाठी फार क्रियाशील असतात. म्हणजे आपल्या मुलांकडे त्यांचं लक्ष असतं, आपल्या शाळेला जे पाहिजे ते देत असतात. ते ग्रामपंचायतमध्ये जाऊन ते भांडत असतात. तर त्यांचं या ठिकाणी वाढदिवस आहे आज. त्यानिमित्ताने त्यांच्या वाढदिवसानिमित्त, पप्पूदादाच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला किशोरदादा दंडवते यांनी शंभर प्लेटी दिलेल्या आहेत जेवणाच्या. तर त्यांचं आपण दोघांचंही पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया, स्वागत करूया. साऊथ क्लब.
या ठिकाणी नेहमी युवकांचं प्रेरणास्थान, मार्गदर्शक लाभलेले, तसेच शाहू फुले आंबेडकरी चळवळीमध्ये नेहमी अग्रेसर असलेले आमचे समाजभूषण समाजरक्षक मान्य श्री पप्पू भाऊ बनसोडे यांचं गेल्या दोन तीन दिवसापासून सामाजिक काममध्ये आपण काहीतरी या भारताचे नागरिक आणि या समाजासाठी काहीतरी देऊ करणारे, मग त्या ठिकाणी शैक्षणिक असेल, सामाजिक असेल, सर्व गोष्टीमध्ये आणि सर्वात प्रथम जीव मुख्य चित्रपाला एक दान म्हणून आज या ठिकाणी गोशाळेला भाऊने असा उपक्रम असा वाढदिवसाचा इतर खर्चाला फुल फाटा देत भाऊने आज या ठिकाणी shirdi या ठिकाणी सामाजिक गोशाळेला या ठिकाणी चारा दान केलेला आहे.
हो बोला. Thank you thank you. संध्याकाळी या चौकात.
आणि या
सात वाजता या, सात वाजता.
या ठिकाणी आज खूप असा उत्कृष्ट असा उपक्रम मान्य पप्पू भाऊ बनसोडे युवा मित्र परिवार यांच्या वतीने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आणि या shirdi मध्ये गोशाळेला आज त्यांनी चारा दान केलेला आहे. पशुसाठी एक पशुसेवा खरोखर आज त्या ठिकाणी भाऊंना या वाढदिवसानिमित्ताने उदंड आयुष्याच्या अनंत लक्ष शुभेच्छा द्यावा. कारण की आत्ताच गोदावरी वसाहत या ठिकाणी भाऊंनी सामाजिक कार्यकर्ते म्हणून या ठिकाणी किशोर भाऊ दंडोते असेल व सर्व वसाहत मित्र परिवार असेल, पप्पू बनसोडे युवा मित्र परिवार असेल, या मुलांसाठी जो शालेय पोषक आहार मिळतो त्या शालेय पोषक आहारासाठी भाऊंकडून शंभर प्लेटी या ठिकाणी त्या शाळेसाठी दान करण्यात आले आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी काल देखील गणेशनगर या ठिकाणी नेत्रदान शिबिर केलेलं आहे.
नाही ते नका सांगू, एवढं आत्ताच एवढंच घ्या, एवढंच घ्या.
आज या ठिकाणी पुन्हा एकदा shirdi येथे सामाजिक आपण बांधिलकी लाभ जपून आज भाऊंनी गोशाळे येथे चारा दान केलेला आहे. खूप खूप असा उत्कृष्ट असा उपक्रम भाऊंचा चालू आहे. अशीच भाऊंना सदिच्छा व्यक्त करतो. उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा देतो. थांबतो. Thank you.
तर आज आपले आपले गावचे भूषण
Bluetooth mode. Paired.
आदरणीय पप्पूदादा बनसोडे यांचा वाढदिवस आहे. ते आपल्याला वेळच्या वेळी येऊन पप्पूदादा असेल, किशोरदादा असेल, तर हे सगळी मंडळी आपल्या शाळेसाठी फार क्रियाशील असतात. म्हणजे आपल्या मुलांकडे त्यांचं लक्ष असतं, आपल्या शाळेला जे पाहिजे ते देत असतात. ते ग्रामपंचायतमध्ये जाऊन ते भांडत असतात. तर त्यांचं या ठिकाणी वाढदिवस आहे आज. त्यानिमित्ताने त्यांच्या वाढदिवसानिमित्त, पप्पूदादाच्या वाढदिवसानिमित्त आपल्याला किशोरदादा दंडवते यांनी शंभर प्लेटी दिलेल्या आहेत जेवणाच्या. तर त्यांचं आपण दोघांचंही पुन्हा टाळ्यांच्या गजरामध्ये अभिनंदन करूया, स्वागत करूया. त्याच्यामध्ये साऊथ क्लॅप.